जो तेवीस ची शासन निर्णयान्वय जो काय आपण शेवटचा टप्पा आपण आपल्या पद्रामध्ये पाडून घेतला होता तत्पूर्वी सलग दोन वर्ष शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण यशस्वी लढा दिला आणि त्या यशस्वी गड्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम माझ्या विनादाता अंशिता योगदान फार मोठं महत्वाचं होत हे विसरून चालणार नाही आणि विसरणारही नाही परंतु कुठेतरी पुढचा काळ याच्यामध्ये आपण जसं म्हणतो ना की मानवाच्या माणसाच्या आयुष्यामध्ये सुद्धा काही वेळेला एक संत गतीची प्रक्रिया येते परंतु या संतगिरीच्या प्रक्रियेतून बाहेर निघण्यासाठी आपल्याला कुठेतरी उसळी घ्यावी लागते म्हणून मग तो हा केलेला एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न आहे या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बसलेल्या सर्व माझे सहकारी तथा महाराष्ट्राला मी एक आठवण करून देऊ इच्छितो मी जो बोलतो तो राहुल कांबळे जेव्हा जेव्हा कांबळे या मैदानावरती बसलेला आहे तेव्हा आपल्या सहकार्याने जी काही साथ दिली आहे या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून त्या सर्वांना सोबत निर्णय तर घेतलाच परंतु निधी वितरणाचा जी आर निधी वितरणाचं पत्र घेतल्याशिवाय मुंबई सोडली नाही ही एक गोष्ट लक्षात त्यासाठी मला शंभर एकशे दहा दिवसाचा कालावधी प्रत्येक आंदोलनाच्या दरम्यान माझा खर्च घेतला बरेच जण आपण म्हणतो चाळीस दिवस आंदोलन चाललं पन्नास दिवस चाललं वा सात दिवस चाललं परंतु त्याच्याही पलीकडे शासन बिजने झाल्यापासून निधीची तरतूद घेणे त्याबाबतच निधी वितरण करणे या सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतरच मी आणि माझे सहकारी यांनी आम्ही अंतरच ह्या गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला आठवण करून देऊ शिकव तुमचा आमच्यावरती असलेला विश्वास आणि आमची तुमच्यावरती असलेली श्रद्धा कधीच आपण एकमेकांच्या मध्ये या दरम्यान आपण दुराव येऊ दिलेला नाही आणि निश्चितपणानं माझा पूर्ण विश्वास आहे की दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून जे की महाराष्ट्र स्तरावरील आझाद मैदान मुंबई येथे आपण हुंकार आंदोलन सुरू केलेले आहे त्या आंदोलनात आपण प्रत्यक्षात सहभागी होण्यासाठी आपण निश्चितपणे लिहाल परंतु यामध्ये समज गैरसमज अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे आपण करून घेऊ नका चुकीच्या अफवांना बळी पडू नका प्रत्यक्षात जे इथं घडत तेच सत्य सांगण्याची जिम्मेदारी आणि जबाबदारी ही शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवली जाते परंतु आम्हाला खोट्या गोष्टी जमल्या नाहीत आणि त्या कधी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून केलेल्या नाही असो काय हरकत नाही शिक्षक समन्वय संघाच्या या मंचावरून आपणासहित संपूर्ण महाराष्ट्राला मी आवाहन करतोय आपण याल परंतु आपले जे विना तथा अनुदानितचे सहकारी आहेत ते स्टाफ मेंबर असतील आपल्या बीएड चे वर्गमित्र असतील मला असं वाटत नाही आपण जर औषधामध्ये जर अडकलो असतो तर आपले सगळे सर्व सहकारी हे शंभर टक्के होते असतील बायचा गेले असतील सात दहा टक्के काही होत गेले असतील काही शंभर टक्के अनुदान बदली झाली असेल परंतु आपल्या जे वाटायला आलेलं दुःख आहे ते आपल्या बऱ्याचशा सहकार्यांच्याही वाट्याला निश्चितपणा याच्या माध्यमातून आपल्या बेटी गाठी आणि निश्चितपणानं त्या भेटी या आपल्याला लढ्याला एक चांगल्या प्रकारचं पाठबळ मिळेल विशेषतः <coughs> एका गोष्टीवरती मी या ठिकाणी फोकस करतोय की जर आपला विषय या येणाऱ्या कॅबिनेटला होणार असतो तर आपण या कॅबिनेटला का जायचं असं बऱ्याचशा जणांमध्ये एक शंका येते कॅबिनेटला फाईल जायची आहे पण ती फाईल परिपूर्ण पद्धतीने पाहिजे त्यामधून शिक्षण विभाग विभागाने जर ती ओके करून पुढे पाठवण्याच्या साठी ती तयार ठेवली असली तरी अजून अर्थ विभागाकडून ती अजून ओके व्हायची आहे अर्थ विभागाच्या सूचनेनुसार कदाचित शिक्षण विभागाने त्या काही दुरुस्त्या असतील काही त्या पूर्णपणे त्यांनी केलेल्या असतील अशी अपेक्षा आहे मला परंतु शिक्षण विभागाने सदर फाईल वित्त विभागाकडे विभागाकडे पाठवल्यानंतर ती आपल्या संख्येच्या प्रेशरच्या जोरावर त्या फाईलची ओके होण्याची जी गती आहे त्या गतीला वेग होण्यास मदत आंदोलन दहा हजार लोकांवरती चालतं आंदोलन दहा लोकांवरती चालतं आंदोलन एका लोकांना फरक एवढाच आहे दहा हजार लोकांचं आंदोलन असेल जास्त लोकांचं आंदोलन असेल तितकंच यश लवकर मिळतय आणि एका व्यक्तीचं किंवा दहा लोकांचं आंदोलन असेल तर यश मिळत राहत परंतु त्याला काळ जो येणार आहे जिथे एक महिन्यात होणारी जी गोष्ट आहे त्याला कधी दोन महिने चार महिने सहा महिने कदाचित वर्ष कदाचित पुढचे पाच वर्ष जाऊ शकतो आपण पाहतोय की आज आम मैदान अशा एका एका व्यक्तीच्या आंदोलन कर्त्यांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष या मैदानावरती बसलेले कदाचित कदाचित किती वेळ आपल्यावर देव पहा विचार करा मी या ठिकाणी तुम्हाला एक मित्र म्हणून आवाहन करतोय आपला सहकारी म्हणून आवाहन करतोय पण काही जण चुकीचं सुद्धा मॅसेज फिरवत आहेत कुठेतरी गर्दी जमिनीसाठी काय केलेला केविल होणार प्रत्येक प्रयत्न नाही आम्हाला आवाहन एकतर मी तुम्हाला आवाहन सुद्धा असे बाबा पण नाही मी तुम्हाला जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय लवकर आला तर काय फायदा होईल आणि जर उस, उशीर झाला तर याचं काय नुकसान होईल हे तुमच्या पुढे मी सांगण्याचा प्रयत्न केला परंतु या ठिकाणी बसलेला मंचावरील सर्व पदाधिकारी जे की समन्वयक आहेत तुम्ही समन्वयक आहात या शब्दाशी पक्के आहेत शासन निर्णयाचा कागद आश्वासनाचा कागद नाही तोंडी असं सोडाव कारण हो। या ठिकाणी ते माणसं बसलेले कि ते पक्का कागद शासन मिळण्याचा कागद घेतल्याशिवाय ओढणार नाही याची जाणीव शासनाला आपण या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आपण निश्चितपणे याल नक्कीच या लढ्याला पाठबळ द्याल आणि आपला प्रश्न आपणच सोडवू या वृत्तीप्रमाणे आपण याच्यामध्ये सहकार्य द्याल संपूर्ण आपल्या मित्र जे की आपले औषधा बांधव आहेत यांनाही आपण सोबत घेऊन याल आणि जेणेकरून जो वाढत चाललेला कालावधी वा आहे यशाकडे कालावधी आहे तो लवकरात लवकर यश कसे प्राप्त करण्यासाठी आपणही आमच्या खांद्याला खांदा लावून निश्चितपणे लढाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो